मित्र हो नमस्कार. मित्र हो, आपल्या आजूबाजूला किंवा जवळच्या व्यक्तीही काही अशा असतात की जे आपलं चांगले झालेलं त्यांना कधीच बघवत नसते. अशा काही पाच व्यक्ती आहेत ज्यांची आता आपण माहिती घेणार आहोत आणि म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जाणून घ्या की अशा कोणत्या पाच व्यक्ती आहेत की ज्यांच्याशी आपण संबंध कसे ठेवले पाहिजेत. मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. तर त्याच्यातील पहिली व्यक्ती म्हणजे असं की फक्त कामापुरता आपला विचार करणारी असेल तर ती व्यक्ती. आपल्या बाजूला अशा काही व्यक्ती असतात की ज्यांना फक्त त्यांना आपले काम साधून घ्यायचे असते. गोड गोड बोलून ते आपल्याकडून त्यांचे काम तर करून घेतात आणि काम झाले की आपल्याला विचारत देखील नाहीत. उलट जर आपल्याला त्यांची गरज असेल तर त्यावेळेला ते सरळ नकार देऊन मोकळे होतात. अशा व्यक्तींना आपल्यापासून दूर ठेवणे आणि आपल्यासाठी अत्यंत फायदेशीर असते, कारण ती व्यक्ती आपल्याला कधीही उपयोगी येत नसते, मात्र ती व्यक्ती आपल्याकडनं सगळी कामं करून घेतात. अशी व्यक्ती आपल्या कामाला येणार नसेलच तर या व्यक्तीला आपण कधीच आपल्याजवळ करू नये. शिवाय तिला देखील आपण नकार द्यायला शिकायला हवं. दुसरी व्यक्ती म्हणजे जाणून बुजून तुम्हाला इग्नोर करणारी व्यक्ती. आपल्याला पाहण्यात असलेली एखादी अशी व्यक्तीही असते जी आपल्याला जाणून बुजून इग्नोर करत असते. ती आपल्याकडे लक्ष देत नाही, परंतु आपण त्यांच्यासाठी खूप काही करत असतो. एखाद्या रिलेशनशिपमध्ये अशी व्यक्ती असते की जी त्या व्यक्तीला इग्नोर करत असते, म्हणजेच त्या व्यक्तीचा असण्याचा खूप त्रास होतो. म्हणून त्या व्यक्तीच्या मागे लागण्यापेक्षा त्या व्यक्तीपासून दूर राहायला शिका, जेणेकरून त्या व्यक्तीला आपली किंमत कळेल. अशा व्यक्तींच्या मागे जर आपण लागत राहिलो तर तुम्ही तुमचा सेल्फ रिस्पेक्ट गमावू शकता. अशा व्यक्तींच्या मागे लागून सेल्फ रिस्पेक्ट आपण गमावू नये. जर आपण आपली सेल्फ रिस्पेक्ट गमावली तर त्याचा परिणाम त्या व्यक्तीवर काहीच होत नाही, पण तो आपल्यालाच भोगावा लागतो. तिसरी व्यक्ती म्हणजे वाईट सवयी लावणाऱ्या व्यक्ती. लहानपणापासून आपण ऐकत आलेलो आहोत की वाईट सवयी असणाऱ्या व्यक्तींपासून आपण दूर राहिले पाहिजे, कारण त्यांच्या सवयी आपल्याला लवकरात लवकर रुजू होतात आणि म्हणून अशा लोकांपासून आपण दूर राहणं योग्यच असतं. आपल्या आईवडील देखील आपल्याला आपल्यासोबत असणाऱ्या व्यक्तींच्या सवयी पाहत असतात, जेणेकरून आपल्या मुलाला त्या सवयी लागू नयेत, कारण चांगल्या सवयी या लवकरात लवकर लागत नाहीत. पण जर आपल्या स सोबत वाईट सवयीची जर व्यक्ती असेल तर तिच्या वाईट सवयी मात्र आपल्याला लवकरात लवकर लागतात. तर आपण अशा वाईट सवयी लावणाऱ्या व्यक्तींच्या सोबत राहत असतो, कितीही नाही म्हटलं तरी त्या वाईट सवयी लागतात आणि एकदा त्या लागल्या की ते सोडवणं खूप कठीण होतं आणि त्यामुळेच अशा व्यक्तींपासून आपण दूर राहिलेलं केव्हाही चांगलं. चौथी व्यक्ती म्हणजे स्वतःच्या बढाई मारणारे लोक. आपल्या आजूबाजूला ह्या व्यक्ती तर असतातच की जे फक्त आपलीच बढाई मारत असतात, दुसऱ्यांचे काय हे ऐकून घेतच नसतात. म्हणजेच आपल्या पाहण्यात एक असा व्यक्ती असतो की जो स्वतःबद्दलचा सर्व बढाया मारून सर्व गोष्टी सांगत असतो. आपण त्याचे सर्व काही ऐकून घेतो, परंतु जेव्हा आपण काही सांगायला जातो तेव्हा मात्र तो अजिबात ऐकून घेत नाही. उलट तो तिथून निघून जातो, काहीतरी काम सांगून निघून जातो. तर अशा व्यक्तींपासून आपण दूरच राहिलेलं बरं, कारण त्यांच्या बढाया ऐकून घेणार आपण आपला किमती वेळ घालवायचा आणि हा वेळ त्यांच्यासाठी घालवण्यापेक्षा दुसरं कुठलंही चांगलं काम करण्यामध्ये केव्हाही घालवलेला बरा. पाचवी व्यक्ती म्हणजे नेहमी चुका काढणारी व्यक्ती. आपल्या आजूबाजूला काही अशा व्यक्ती असतात की ज्या फक्त आणि फक्त आपल्यातल्या चुकाच काढतात आणि दाखवतात. आपण केलेलं कोणत्याही कामांमध्ये त्यांना कोणती ना कोणती चूक ही दाखवायचीच असते. ते कधीच आपल्याला चांगल्या कामाला चांगले म्हणतच नाहीत. सतत निगेटिव्हिटीचा विचार ते करत असतात आणि त्यामुळे त्याचा परिणाम आपल्या मानसिकतेवर मात्र होत असतो. आपल्यावर सकारात्मक प्रभावच पडत नाही, कायम नकारात्मक प्रभाव पडतो आणि आपली मानसिकता नकारात्मक होऊन जाते. त्याचा आपल्या जीवनावर सुद्धा परिणाम होतो. शिवाय आपण सतत अशा व्यक्तीच्या सानिध्यात राहिल्यामुळे ही व्यक्ती तिच्या दबावाखाली आपण राहतो आहे, ही सतत नकारात्मक बोलते, ही सतत काहीतरी चुका दाखवते आणि म्हणून कुठलीही चांगली गोष्ट करतानासुद्धा आपल्या मनावर प्रचंड दडपणही राहतं आणि त्या व्यक्तीला सतत आपण घाबरून राहायला लागतो. म्हणजेच त्या गोष्टीचा आपल्या मनावरती नकारात्मक परिणाम सुरू होतो. तेव्हा अशा व्यक्तींपासून आपण दूर राहिलेलंच चांगलं. अशा काही या प्या पाच व्यक्ती आहेत ज्यामुळे आपल्या आयुष्यात आपण काहीतरी चांगले करणार असाल तर अशा व्यक्तींपासून चांगली करायची गोष्ट देखील आपली राहून जाते आणि म्हणून ह्या लोकांपासून केव्हाही दूरच राहणं चांगलं. कारण समोरच्याला काय वाटतं आहे यापेक्षा आपल्यासाठी काय योग्य आहे ह्या विचार करणं हे आपल्यासाठी खूप गरजेचं आहे.
ह्याला वाईट वाटेल का, त्याला वाईट वाटेल का, त्याला काय वाटेल, तो काय म्हणेल, हा विचार न करता ह्या व्यक्तींमुळे आपण आपल्या आयुष्यात कोणतीही गोष्ट साध्य करू शकत नाही. आणि म्हणूनच ह्या व्यक्तींपासून दूर राहून आपण आपलं स्वतःचं आयुष्य जर सुधरवायचं असेल तर आपल्याला अशा ह्या पाच व्यक्तींपासून दूर राहणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. हे मित्रांनो नक्की लक्षात ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, तसेच सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा म्हणजे ही माहिती सगळ्यांना मिळेल. तसेच तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, विसरू नका आणि शेजारी असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन विषयांचे व्हिडिओ मिळत राहतील. धन्यवाद.